नमस्कार मुलांनो, आज आपण वेगवेगळ्या सणांबद्दल बोलूया, कारण त्या एका सणावर आधारित तुम्हाला एक धडा आहे. त्या अगोदर आपण दुसऱ्या सणांची माहिती घेऊया. आता तुम्हाला माहिती आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये बरेच सण असतात. उदाहरणार्थ गुढीपाडवा, नंतर गणेशोत्सव, दसरा, नारळी पौर्णिमा, मकर संक्रांत असे अनेक सण आहेत. आणि इतर धर्मामध्ये जसं मुस्लिम धर्म आहे त्याच्यामध्ये ईद, नंतर बकरी ईद, रमजान ईद असे असतात. नंतर ख्रिश्चन धर्म आहे त्यांच्यामध्ये नाताळ, इस्लाम <clears throat> त्याच्यानंतर जो शीख धर्म आहे त्याच्यामध्ये गुरु नानक जयंती असा एक सण असतो. म्हणजे प्रत्येकांमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये कोणते ना कोणते तरी सण हे असतातच, पण हिंदू धर्मामध्ये भरपूर सण असतात आणि त्या सणाची वेगळी ठरलेली काही ना काही तारीख असते. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात राष्ट्रीय सण जो पूर्ण भारतात, पूर्ण बाहेरच्या देश सगळीकडे तो सण साजरा केला जातो, तो म्हणजे एक 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन, आणि दुसरा 26 जानेवारी तो असतो प्रजासत्ताक दिन. तर आता आपल्याला एक सण बघायचा आहे, तो मुस्लिम धर्माचा ईद. ईद यांचे दोन असतात, एक बकरी ईद आणि एक रमजान ईद. आता हा जो धडा आहे रमजान ईदवर आधारित आहे. आता तो रमजान ईद कसा असतो, कशी साजरी केली जाते ते आपण थोडंफार या पुस्तकातून, या पाठातून बघूया. आता ह्याच्यामध्ये चार मुलं आहेत, उस्मान, अजय, नंतर सुरभी आणि जॉन. ही पात्र आहे. पात्र म्हणजे या संवाद आहे, या संवादात असलेल्या व्यक्ती. तर आपण हा धडा एक एक वाक्य वाचून मी तुम्हाला समजून सांगते.
जॉन, सुरभी, अजय सगळे खेळत होते. ही सगळे मित्रमंडळी आहेत, बरोबर? इतक्यात शेजारचा उस्मान आला. हा पण त्यांच्याबरोबरच खेळणारा मुलगा आहे, पण तो नंतर आला. त्याने आज नवीन कपडे घातले होते. तो जवळ येताच अजयने विचारले, अरे उस्मान, आज नवीन कपडे, आज काय वाढदिवस आहे का तुझा? उस्मान म्हणाला, नाही, आज रमजान ईद आहे. अम्मीने तुम्हा सर्वांना लगेच घरी बोलवलंय. म्हणजे त्यांना कळलं नाही. तो सांगतोय की आज ईद आहे म्हणून मी अम्मीने बोलले. अम्मी म्हणजे कोण? आई. मुस्लिम धर्मामध्ये आईला अम्मी बोलतात आणि वडिलांना अब्बा. अजय म्हणाला, कशाला? उस्मान म्हणाला, अरे शीर खुर्मा खायला, चला सगळेच जाऊया. सगळे मिळून उस्मानच्या घरी जातात. अम्मी, अम्मी म्हणजे ही बघा, ह्या उस्मान आहे, या उस्मानची आई आहे. अम्मी काय म्हणते, या या मुलांनो बसा, आज ईदचा दिवस, आमच्याकडे शीर कुर्मा असतो, सगळ्यांनी पोटभर खा. सुरभी म्हणाली, अम्मी शीर खुर्मा म्हणजे काय? अम्मी म्हणाली, शीर खुर्मा म्हणजे शेवयांची खीर, त्यामध्ये दूध, साखर, मनुके, काजू, खारीक, बदाम इत्यादी पदार्थ असतात. हे सांगता सांगता अम्मीने सर्वांना शीर खुर्मा दिला. मुलं आनंदाने खाऊ लागली. जॉन म्हणाला, खरंच अम्मी, शीर खुर्मा खूपच छान झालाय. सर्वजण म्हणाले, अच्छा, येतो आम्ही. अम्मी म्हणाली, परत या बरं का, पुढच्या ईदला पण या शीर खुर्मा खायला. आता बघा, प्रत्येक सणामध्ये कोणाच्या कोणाच्या सणामध्ये काही ना काही विशिष्ट खायच्या वस्तू बनवल्या जातात. आता दिवाळीमध्ये हिंदू धर्मामध्ये दिवाळी सण असतो, त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ, उदाहरणार्थ चकली, चिवडा, करंजी, शंकरपाळ्या असे पदार्थ बनवले जातात आणि आपल्या पाहुण्यांना घरी बोलवलं जातं, मित्रमंडळींनाही बोलवलं जातं.
त्यानंतर जो ख्रिस्ती धर्माचा सण आहे नाताळ, यामध्ये केक महत्त्वाचा. आपल्यामध्ये दिवाळीमध्ये करंजी जशी महत्त्वाची असते, ईदमध्ये शीरखुर्मा महत्त्वाचा असतो, तसंच ख्रिस्ती धर्म या नाताळ सणामध्ये केक हा अत्यंत महत्त्वाचा पदार्थ असतो. इतर ते बनवतात पण सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे केक. त्यानंतर ह्याच्यामध्ये तुमचा गुरु नानक जयंती याच्यामध्ये ते सगळ्यांना सरबत देतात आणि दुसरा गव्हाचा शिरा असतो, ते गव्हाचा शिरा प्रसाद म्हणून सगळ्यांना देतात. त्यानंतर हिंदू धर्मामध्ये संक्रांतमध्ये तिळाचे लाडू बनवले जातात. नारळी पौर्णिमेला नारळी भात केला जातो. गुढीपाडव्यामध्ये श्रीखंड केले जाते. त्यानंतर गणेशोत्सवामध्ये मोदक केले जातात. म्हणजे प्रत्येक सणाला काही ना काहीतरी हे पदार्थ महत्त्वाचे असतात, कारण तो पदार्थ केल्याशिवाय तो सण पूर्ण होत नाही. तर आता आपण हा ईद हा सण पाहिला आहे. तुम्ही देखील इतर सणांची माहिती आणि चित्र काढून एक तुम्ही वही तयार करणार, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सणांची माहिती, प्रत्येक सण कोणत्या धर्माचा आहे, त्या धर्माला कोणकोणत्या वस्तू बनवल्या जातात याची पूर्ण माहिती तुम्ही शोधून काढायची आणि तुमच्या वहीत लिहून ठेवायचे, जेणेकरून तुम्हालासुद्धा समजलं पाहिजे की कोणता सण कसा साजरा केला जातो. ओके, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही कमेंट असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगा. Thank you.